कल्याणमधील अल्पवयीन मुलीचा मृतदेह राहत्या घरी आणण्यात आलेला आहे. अल्पवयीन मुलीवरती आज अंत्यसंस्कार होणार आहेत. 23 डिसेंबरला तिचे अपहरण करून हत्या करण्यात आली होती. कल्याणमधील अल्पवयीन मुलीचा मृतदेह तिच्या राहत्या घरी आणण्यात आलेला आहे. 23 डिसेंबरला आरोपी विशाल गवळीने तिच्यावरती अत्याचार करून तिची हत्या केली. आज गवळीला कल्याण न्यायालयाने 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे आणि आता या अल्पवयीन मुलीचा मृतदेह तिच्या राहत्या घरी आणलेला आहे आणि ही ताजी दृश्य जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आम्ही आपल्याला दाखवतो आहोत. ॲम्ब्युलन्समधून तिचा मृतदेह तिच्या राहत्या घरी आणण्यात आलेला आहे. आज तिच्यावरती अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. 23 डिसेंबरला तिच्यावरती अत्याचार करून या नराधमानं तिची हत्या केली होती आणि आज तिचा मृतदेह तिच्या राहत्या घरी आणलाय. कल्याणमधील अल्पवयीन मुलीचा मृतदेह तिच्या राहत्या घरी आणण्यात आलेला आहे. अल्पवयीन मुलीवरती आज अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. 23 डिसेंबरला तिची अपहरण करून हत्या करण्यात आली होती. कल्याणमधील अल्पवयीन मुलीचा मृतदेह तिच्या राहत्या घरी आणण्यात आलेला आहे. 23 डिसेंबरला आरोपी विशाल गवळीने तिच्यावरती अत्याचार करून तिची हत्या केली होती आणि आज गवळीला कल्याण न्यायालयाने 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे आणि त्याच्या या हिंसक कृत्यामध्ये सहभागी झालेल्या त्याच्या पत्नीला देखील 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ताजी दृश्य आम्ही जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या माध्यमातून दाखवतो आहोत. या अल्पवयीन मुलीचा मृतदेह तिच्या राहत्या घरी आणण्यात आलेला आहे. 23 डिसेंबरला ही मुलगी आपल्या घरातून बाहेर पडली होती. चिप्स आणण्यासाठी म्हणून आईकडून पैसे घेऊन ती घराबाहेर पडली होती. मात्र या विशाल गवळीने तिला फूस लावून तिच्या घरी नेलं, तिच्यावरती अत्याचार करून तिची हत्या केली आणि आपल्या पत्नीकरवी पत्नीच्या सोबत तिचा मृतदेह बापगावमध्ये नेऊन टाकला आणि तो शेगावला फरार झाला. हा सगळा घटनाक्रम झाल्यानंतर शेगावमधून सलूनमधून त्याला अटक करण्यात आलेला आहे. या 13 वर्षाची मुलगी चिप्स आणायला म्हणून आईकडून पैसे घेऊन घराबाहेर पडली होती. 23 डिसेंबरची ही घटना आहे.
या नराधम विशाल गवळीनं काहीतरी कारण सांगून या मुलीला घरी आणलं आणि तिच्यावरती अत्याचार केल्यानंतर निर्घृणपणे तिची हत्या केली. बँकेमध्ये काम करणारी विशालची बायको साक्षी गवळी घरी आली. नवरा बायकोनं एकत्र बसून मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्लान बनवला. पत्नीनं मुलीचं रक्त पुसून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. विशालनं बॅगेत भरून मित्राच्या रिक्षातून मृतदेह बापगावला अज्ञातस्थळी फेकला. पत्नी साक्षीनं कल्याणमध्ये थांबू नको असं सांगून माहेरी शेगावला पळून जायला सांगितलं. कल्याणमधून पळून जाण्यापूर्वी मृतदेहाची विल्हेवाट लावल्यानंतर नराधमाने दारू विकत घेतली. दादरला जात शेगावला जाणारी एक्सप्रेस त्याने पकडली आणि हा घटनाक्रम 23 डिसेंबरचा आहे. त्यानंतर या मुलीचा मृतदेह आता तिच्या राहत्या घरी आणण्यात आलेला आहे. आज तिच्यावरती अंत्यसंस्कार केले जाणार आहे आणि आजच विशाल गवळीला त्याच्या पत्नीसहित 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. विशाल गवळी हा हे कृत्य केल्यानंतर शेगावला त्याच्या सासरवाडीला पळून गेला होता. तिथे त्याने आपल्याला ओळखू नये यासाठी त्याने आपली दाढी देखील काढली होती. सलूनमध्ये असतानाच पोलिसांनी त्याला पकडलेलं आहे. तिथे त्याची वैद्यकीय चाचणी देखील करण्यात आली आणि वैद्यकीय चाचणी झाल्यानंतर त्याला मुंबईमध्ये कल्याण पोलिसांच्या हवाले करण्यात आलेलं आहे.